नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनतर्फे यंदा सलग बाराव्या वर्षी पंढरपूर सायकल वारीचे आयोजन करण्यात आले आहे. शुक्रवारी पहाटे सहा वाजता हुतात्मा अनंत कान्हेरे मैदानावरून मान्यवरांच्या हस्ते विठ्ठल आरती व हिरवा झेंडा दाखवून वारीची सुरुवात झाली. नाशिक ते पंढरपूर दरम्यान साडेतीनशे किलोमीटरच्या सायकल वारीमध्ये सुमारे तीनशे सायकलपटू सामील झाले आहेत. नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे संचालक प्रवीण कोकाटे यांनी भक्तिमय वातावरण तयार व्हावे व सायकलिस्टला सकारात्मक ऊर्जा मिळावी म्हणून जीपमध्ये रथ तयार केला आहे. आकर्षक व भव्य विठ्ठल मूर्ती या रथात आहे. युवा पिढीला मादक पदार्थांच्या विळख्यातून बाहेर काढण्याचा सामाजिक संदेश देताना जनजागृती केली जाईल. अंमली पदार्थाचे सेवन टाळा, निरोगी आयुष्य जगा, सायकल चालवा, निरोगी रहा, पर्यावरण संवर्धन करा असा संदेश सायकलपटू मार्गात गावागावात पथनाट्याद्वारे जनजागृती करतील. वारीचे नियोजन अध्यक्ष किशोर काळे यांच्या मार्गदर्शनाखाली उपाध्यक्ष अरुण पवार, डॉक्टर मनीषा रौंदळ, सचिव संजय पवार, संचालक दीपक भोसले, माधुरी गडाख, माजी अध्यक्ष राजेंद्र वानखेडे, चंद्रकांत नाईक, रवींद्र दुसाने आदी मान्यवर करत आहेत. यावेळी नाशिक रोडला छत्रपती शिवाजी महाराज पुतळा येथे छत्रपती शिवाजी महाराजांना वंदन करून घोषणा देत मोठ्या उत्साहपूर्ण वातावरणात नाशिक रोड शिवसेना विभाग व मित्रमेळा परिवार नाशिक जिल्हा यांच्यातर्फे चहा नाश्त्याची व्यवस्था करत नाशिक रोडच्या माऊली भक्तांकडून सायकल रॅलीला निरोप देण्यात आला. यावेळी प्रभागाच्या माजी नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, मित्रमेळा संस्थापक राजेंद्र कन्नू ताजने, शिवसेना उपमहानगर प्रमुख किरण डहाळे, संगमेश्वर मंदिर विश्वस्त रमेश पाळदे, नलिन ठाकूर, विलास थोरात, मंगेश पोरजे, भीमा आल्हाट, गोपी देवरे, सागर वाघचौरे, रोहित गाडे, पार्थ डहाळे आदी उपस्थित होते. यावेळी नाशिक सायकलिस्ट फाउंडेशनचे बाबूदादा ताजनपुरे व ज्ञानेश्वर भोर यांचे मार्गदर्शन लाभले.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.